तुमच्या मध्ये आला इकडे तिकडे काही असतं, त्याचं काय उत्तर काही सर्व सारखेच असतात. आम्ही योग्य उत्तर देऊ, ते तुमचं समाधान 100% होणार आहे, त्याच्यामध्ये शंकाच नाहीये. त्यामुळं तुम्ही कोणताही प्रश्न असो पण प्रश्न विचारा, काही घाबरायचं नाही, बिंदास नाही. मी Raherचा आहे, बाबा जायच्या देवचे आहे, सर्वांना माहित आहे. त्यामुळे सर्व बिंदास विचारा. दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम. बाबा, कानावर आजड चिजड शब्द पडतात. आजड चिजड म्हणजे काय ते सांगा.
अरे बाप, काकानं डायरेक्ट PhD झालेलाच विषय विचारला.
आजड चिजड.
सर्वज्ञ श्री चॉकलेट खा आणि चॉकलेट सारखा आवाज काढा. ती दिदी चॉकलेट वाटते तिच्या वाढदिवसानिमित्त सर्वांनी एकदा टाळ्या वाजवा त्याच्यासाठी मनमोकळेपणाने. आपली लेक आहे, आपली नात आहे, अशा पद्धतीने टाळ्या वाजवा. किती वाजले? 9 वाजून 9:30ला मला फक्त असं करा, माझ्याकडे साधन नाही, मला काही नाही, रात्रभर बोलायला आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. समुद्राचा सागर परमेश्वर, त्याच्यातून मी बकेटभर आणलेले, तुम्हाला चमच्याभर द्यायला मला काही जास्त वेळ लागणार. सर्वप्रथम मारतळा येथील सद्भक्त त्यांनी लई अवघड प्रश्न याच्यासाठी विचारलाय. अगोदर तर हे बळजबरी आणले. मी तिकडं हॉलमध्ये गेलो, सगळ्यांनी पांघरून कार्यक्रम झालता.
नाही बाबा, पांघरून एरी आडू पडल्या होत्या, पांघरून झोपल्या ना आम्ही.
नाही नाही, बरेच जण पडले होते.
बरेच झोपले, आम्ही झोपले.
आता पंडित बाबा गेले, हिंग येईना झाले कडूचांडो,
आले म्हणत बाबा.
त्यामुळे सगळे आले. आता विचारला फक्त मी काका थोडक्यात सांगतो, त्याचं कारण पण असं की ते विस्तार आणि इथून झोपेतून उठून आणलेले इथं झोपतील. या जगाची रचना होत असताना मायेचे 14 विभाग, 14 प्रकार झाले. त्यातले 3 भाग आहे जड, अजड, चिज्जड. सर्वसाधारणपणे असं उत्तर, त्याचा विश्लेषण, जड कधी काम करतं, अजड कधी काम करतं, चिजड कधी काम करतं, याचं विश्लेषण जर करायला गेलं, खरंच म्हणजे खूप महत्वाचा प्रश्न आहे, पण तो सार्वजनिक ठिकाणी सगळ्यांच्या उपयोगाचा ठरणार नाही.
एवढं लक्षात ठेवा, मायेचे 14 विभाग, त्या मायेच्या 14 विभागांपैकी हे 3 विभाग आहे. आणि जड म्हणजे ज्या ठिकाणी एखाद्या माणसाला मारल्यानंतर, आपण एखाद्या माणसाला मारलं किंवा एखादा माणूस मेला, तर लक्षात घ्या, एखाद्या माणसाला मारलं किंवा मेला तर त्याला जडत्वाचं दुःख भोगवल्या जातं. ते जडत्वाचं दुःख जड मायेच्या स्वरूपामध्ये भोगवल्या जातं. अजड चिजड हे इथे कार्यरूप असतात आणि प्रत्येकाचे वेगवेगळे कार्य आहे. अजड रंग बदलणे वगैरे हे कार्य आहे आणि चिजड हे फळ देवतेचं आहे, म्हणजे मायेचं फळ. असा सर्वसाधारणपणे निर्णय आहे. डिटेलमध्ये नाव सांगायचं, गाव सांगायचं.
ईश्वरदास घनगाव, जालन्याहून सर आलो मी.
बर.
नरकाचे प्रकार किती, ते कोणते कोणते आणि ते कसे चुकवतात आपल्याला?
बर. लय महत्वाचा प्रश्न आहे. त्याच्या भीतीनं तरी तुम्ही दीक्षा घ्याल, नाही देवाच्या आवडीने, निदान त्याच्या भीतीने तरी दीक्षा घ्याल. म्हणून माझा आवडता प्रश्न विचारल्याबद्दल टाळ्या वाजवूया. मागच्या वर्षी मी गटाळी मेहकर जवळ चिंचाळा गटाळी तिथे चौकडी स्थळ नावाचं नरक जीवाला कलियुगात जन्मलेल्या माणसाला कसं भोगावं लागतं याबद्दलचं विश्लेषण होतं. साधारणपणे सामान्यतः जो देवाला अनुसरणार नाही त्या प्रत्येकालाच जरी मोठं मंदिर बांधेल त्यांना असेल तरी मार्गाला पंक्ती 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 केल्या असेल तरी 13 प्रकारचे नरक सगळ्यांना भोगायला लागतात. हे मी सांगत नाही, हे देवाने सांगितलेलं आहे, वेगळं काही सांगत नाही. पहिलं नरक आहे 3 तास मनुष्य मेल्यानंतर आपण हात लावतो का त्याच्या शरीराला? आपल्यात पण लावत नाही, अन्य लोकात पण लावत नाही, कारण त्यावेळेला जीवाला अंतिक नावाचं दुःख भोगवत असते देवता. मग अंतिक म्हणजे काय? अर्थात हे विश्लेषण मग 9 दिवस काय पुरणार नाही, आपल्याकडे चालू राहील. मग तर जसं एखाद्या वेलीवरती, एखाद्या काट्याच्या झाडावरती वेल गुंडाळलेली राहते, ती ओढताना त्यातून जो त्रास होतो त्या वेलीला, तसं या शरीरामध्ये, या देहामध्ये आत्मा म्हणजे जीव हा ओवल्या पोवल्या गेलेला आहे. म्हणजे तुम्हाला इथे चिमटा घेतला तरी दुःख होतं, इथे घेतलं, केस आणि फक्त नख सोडून सगळ्या ठिकाणी वेदना होते, तिथं प्रत्येक ठिकाणी जीव आहे. तर ते अंतिकामध्ये तीन प्रकार आहे. आत्मत्वाचा अंतिक म्हणजे माझा पोरगा, माझी बायको, माझा नवरा, माझी सून नसते, माझं मुलगी, माझा नातू, नात पण नसते, कारण ते दुसऱ्याचं धन असते ना. ते आहे आत्मत्वाचं अंतिक. एक अंतिक असतं की एका रोमाच्या ठिकाणी, रोम म्हणजे एक अंगावरचा केस, आपल्या अंगावरती 3.5 कोटी, फक्त 3.5 कोटी रोम म्हणजे केस आहेत. एका केसाच्या ठिकाणी 100 विंचू चावल्याची वेदना होते. प्रत्येकाला होते म्हणजे होते. फक्त प्रॉब्लेम काय आहे, ज्याला होते तो सांगायला राहत नाही. जसं तुमच्याकडे बघा, अरे काही नाही, त्या माणसानं नुसता हात आपटत मेला, पाय आपटत मेला, मान झटकत मेला, त्या वेदना असतात. म्हणून आत्मत्वाचे अंतिक, संचारी अंतिक आणि उतरणे रूपांतिक असे अंतिक. या अंतिक म्हणजे अंती जे दुःख भोगवल्या जात 3 तासामध्ये प्रत्येक जीवाला, त्याला म्हणतात अंतिकाचे दुःख. आणि त्याच्यातले 3 प्रकार, एका प्रकाराचं सांगितलं, एका केसाच्या ठिकाणी 1000-100 विंचू चावल्याची वेदना होते, 3.5 कोटी गुणिले 100 करत बसा, तेवढं दुःख जीवाला भोगावं लागतं. आता जर एखाद्याला एखादा विंचू चावला, एवढासा विंचू, आणि धिप्पाड माणूस थै थै डान्स करतो, कथ्थक डान्स, नागिन डान्स, हा तुला काय बाबा, तुला काय माहिती, अरे एवढा मोठा सहन करणं कसलं सहन कर, ज्ञान बिन राहू द्या तिथं, एवढं दुःख जीवाला होतं अंतिम. दुसरं आहे प्रेतदेह, ज्याच्यासाठी आपण दसक्रिया घालतो. दसक्रिया घालायलाच पाहिजे, पण दसक्रिया घातल्याने फक्त एकच नरक चुकतं. कोणतं? प्रेतत्वाचं. जे आपण प्रेत देह कसं होतं याचं वर्णन काल बघितलं. पुढचं आहे रौरव.
म्हणजे आपण तुम्ही बऱ्याच जणांनी ऐकलेले, कुंभी पाक भला मोठा डेरा राहतो, त्या डेऱ्यामध्ये सगळी घाण गटार टाकलेली राहते, लय सुगंध सुगंध करत होता का घे सुगंध, त्या डेऱ्यात टाकतात सगळ्या जीवांना. आता जीव त्याच्यात राहत नाही, ते वर येण्याचा प्रयत्न करतात, पुढे यमदूत उभेच राहतात, जसं डोकं बाहेर काढल्या ठणकन पुन्हा मध्ये जातो आणि त्याला 12 वर्षे उकळतात. लोहाची पुतळी जर चांगल्या गादीवरती झोपत असेल, परस्त्रीकडे परपुरुषाकडे जर वाईट भावनेने बघत असेल, परस्त्री वेशागमन करत असेल, बाईला भेटायचंय किंवा माणसाला भेटायचंय तर पुतळी राहती, पुतळा राहतो, तो लाल लाल झाले राहतो आणि त्याला मिठी मारायला होतात, क्षणार्धात जळून भस्म होतो. पुन्हा भस्म झाला, राख पडली का पुन्हा मनुष्य तयार होतो. असं जास्त दिवस नाही, फक्त 12 वर्षे. त्यामुळे काही काळजी करायची नाही, आपण बघूया, दीक्षा भिक्षा नाही काय घ्यायची. असे वेगवेगळे रौरवाचे 12 प्रकार आहेत, रौरवामधले 12 प्रकार. तिसरं, चौथं ग्रहत्व म्हणजे भूतयोनी. त्या भूतयोनीमध्ये 8 प्रकार आहेत. म्हणूनच पंचकाचार्य का म्हणतो, मी अवघे ग्रहाचा मुख्य नायकू. सगळे जेवढे भूतांचे प्रकार आहे ना त्यांचा मी पंतप्रधान आहे. 8 आणि 4 किती झाले? 8 आणि 3 किती झाले? 11. चौकडी. कलियुगात जो जो मनुष्य जन्माला येतो त्या प्रत्येकाला आपल्या कलियुगाच्या शेवटी फक्त जास्त नाही 60 लाख वर्षाचं दुःख भोगावं लागतं. जास्त काही दिवस नाही, फक्त 60 लाख वर्ष. 60 लाख जर एखाद्याच्या अकाउंटला पैसे जमा झाले, अटॅकना जागेवर येतो. कलियुगाच्या मध्ये जन्मल्यामुळे कलियुगात जन्म घेतल्याबरोबर 60 लाख वर्षाचे नरक निष्पन्न होतात. किती झाले? 12. 13वा आहे जडत्व, जे आता काकांनी प्रश्न विचारला होता. जर माणसाची हिंसा केली, माणसाला मारलं अथवा कोणी मारल्याने माणूस मेला, काल जो आपला विषय निघाला होता का आत्मघाताचा, तत्संबंधित हा विषय, तर त्याला ते जडत्वाचं दुःख भोगावं लागतं. असे दुःखाचे 13 प्रकार आहेत आणि 84 लाख योनी त्या बाकी बर का, अजून काळजी करू नका. म्हणजे इकडचेच किती झाले वर्ष मोजा, जडत्वाची मर्यादा कमी अधिक असेल, पण साधारणपणे एक आपण 1000 वर्ष पकडू. किती?
1000.
चौकडीचं 60 लाख म्हणजे 60,01,000 वर्ष. 12 बारे जे रौरव आहे, 12 गुणिले 12 144 म्हणजे 60,01,144. ग्रहत्वाचे 8 8 96.
96.
आता 96 ऍड करा, किती झाले? 234 आणि 6 30, 230 की 238, 44 झाले ना, 238.
8 8 64 होते.
8 8 64 का?
हा, 64 होते. 8 8
नाही सॉरी, माझं चुकलं, 12 8 96.
12 8 96 होता. मी बी आकडा तेच धरला त्या.
हा, 12 वर्षाचे प्रत्येक ग्रहत्व राहतं म्हणजे भूतयोनी. 12 8 96 म्हणजे 60,01,238 वर्ष हे झाले. आता 92 वर्षाचे प्रेतदेह किती झाले? 92 आणि 238, 38 मध्ये 2 मिळवले 40 आणि 90 330. म्हणजे प्रत्येक जीवाला 60 लाख वर्ष, 60,01,330 आणि प्लस 3 तास. हा सर्वसामान्य आकडा आहे. गणित आपलं कच्चं आहे, कारण आपलं गणित 5 10 15 याच्या दक्षिणेवर चालतं, या लाखाच्या याच्यात नसतं. लय चांगला सोयाबीनला भाव आला का डायरेक्ट 3.5 लाख एकदाच मिळाले, त्यामुळे आपल्याला काय तसं नाही. गणित थोडंफार आकडा कमी जास्त होईल, पण नरक मात्र कमी जास्त होणार नाही. असे नरक प्रत्येक जीवाला येतीच्या होईजे देवाचं व्हावं त्याचेच चुकतात, बाकी कुणालाही चुकत नाही. आणि 84 लाख योनी, किडे मुंगे डुक्कर मांजर साप ढेकून पिसा, आता मोजत राहा, हे सगळे वेगळेच आहे. एवढे दुःख जर परमेश्वर कळला आणि परमेश्वर कळून सुद्धा जर दुर्लक्ष केलं तर एवढे दुःख प्रत्येकाला भोगावे लागतात, म्हणजे लागतात. मग तुम्ही म्हणशाल एवढं दुःख भोगायचेच आहे तर कशाला देवधर्म करायचा? तर यातून थोडा वेळ काढून परमेश्वर काही वेळापुरतं कधी इंद्राचं फळ देतात, कधी ब्रह्मदेवाचं सुख देतात, कधी दुःखातून मुक्त करतात, पण तो तेवढाच वेळ असतो. जोपर्यंत अनुसरण घेत नाही तोपर्यंत मुक्ती मिळत नाही. तर असे नरकाचे किती प्रकार आहेत?
13.
13. लक्षात ठेवा, किती प्रकार आहेत? पुढचा प्रश्न.
मी हरकत बोलतो, शिवाजी टिळेकर. आपले जिथं दोन तीन ठिकाणी स्थान आहे, तिथं आई लोकांचे मंदिर आहे. मंदिर असा नाही का, पण ते पडलेले, तिचं कारण काय?
म्हणजे मंदिरं पडलेले असं.
आई लोकांचे जे महादेवाचे मंदिर आहे ते पडलेले स्थानापासून.
प्रश्न आम्हाला समजला.
आपल्या mahanubhav पंथाच्या स्थानापाशी महादेवाचे मंदिर आहे, ते मंदिर असा नाही का त्याच्याबद्दल काही वाद नाही, फक्त ते पडले कशामुळे?
मंदिर पडले कशामुळे असं? अच्छा,
परकीयकरण पडले, परकीयकरण तुम्हाला माहित नाही, परकीयकरण झाले म्हणजे हा माझे
त्यांचा प्रश्न असा होता, बऱ्याच ठिकाणी आपले स्थान आहे आणि तिथे महादेवाचं तर कोणत्याही देवतेचं मंदिर आहे, तर ते मंदिर का पडले? जुने झाले, निगा ठेवली नाही म्हणून मंदिर. दुसरा प्रश्न असा असेल, त्याच प्रश्नाला मी थोडासा वेगळ्या पद्धतीने म्हणतो की कदाचित कधी कधी आपलं तोच प्रश्न अंगाने सांगतो की जिथं तिथं आपले स्थान अन्य देवाच्या मंदिरातच काय आपले देवाचे. मला एकाने विचारलं, दुसऱ्या देवाचं खायचं चालत, दुसऱ्या देवाचं दर्शन चालत, सत्यनारायणाचा प्रसाद चालत, मग देव आपले कसे काय तिथं गेले? आणि देव आपण आपले देव गेले तर आपण जायला काय हरकत आहे? म्हणलं बरोबर आहे. पण सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय झाला माहिती का? त्यावेळेस मी पण नव्हतो आणि तू पण नव्हता, त्यामुळे देवासाठी काय राहण्याचा निवारा केला नाही. मग देवाने ज्या गावात जशी जशी व्यवस्था असेल तसं तसं केलं आणि तिथे राहायला हा विनोदाचा भाग झाला. याचं वेगळं कारण असं, जसं आपण परमेश्वराचे भक्त तसे देवताही परमेश्वराच्या भक्त आहेत. मग तुमच्या घरी बाबा आले, तुम्हाला दुःख होतं की आनंद होतो?
आनंदच होतो.
तसं त्या देवतेच्या मंदिरात जेव्हा परमेश्वर जायचे तेव्हा त्यांना आनंद व्हायचा, त्यांच्या विनंत्या असायच्या. जसं आपण नवरात्रामध्ये गावाच्या बाहेर जातो नवमीच्या दिवशी, का जातो? हिवरळीची म्हणजे जालन्याची लीळा आहे, तुमच्याच गावची लीळा आहे. देवा आम्हाला असं असं जायचंय, आम्ही जातो. देव बाहेर जातात, मग त्या बळी वगैरे घेण्यासाठी जातात, पण त्यांना आनंद होत असतो. आनंद होतो याचा आणखी पुरावा काय, तर आपण परवा बघितलं, बळेगावला देवता पूजनासाठी त्या बायांमधून बायांच्या रूपाने शिरून आलेले आहेत. त्यानंतर श्रीप्रभू बाबांच्या सन्निधानामध्ये देवता असं गोल कड करतात आणि श्रीप्रभू बाबांना घेऊन जातात. लोकांना देवता नाही दिसत, फक्त प्रकाश दिसतो, मध्ये श्रीप्रभू बाबा चालल्याचं दिसतंय.
देवता हातवसी येणे असा उल्लेख येतो. किंवा आपल्या स्वामीच्या संदर्भात सुद्धा म्हाळसा दर्शनाला आली, स्वामी हम्म हम्म बर हम्म हम्म, बाई सांगता देवा समोर तो बसलेले ना, हा काय चाललंय? देव सांगतात. म्हणजे जसं आपण परमेश्वराचे भक्त, जसं आपला मालक देव परमेश्वर, तसा देवतांचा मालक कोण आहे? परमेश्वरच आहे. आणि त्यांचा आनंद काहीसा कमी झालेला असतो. परमेश्वर तिथं गेल्याने त्यांना आनंद होतो. आनंद द्विगुणित होऊन परमेश्वर त्यांनाही सुखी करण्याचा प्रयत्न करतात. कुठल्या अर्थाने? ऑलरेडी त्या सुखीच आहे, पण आनंदात काहीतरी कमतरता प्रत्येकाच्या येत असते. जसं तिखट लागले आणि तेव्हा गुलाबजाम खाल्ला, कशी गोडी लागणार आहे? एक खाल्ला, दुसरा खाल्ला तर साखर तेवढीच आहे, सगळं तेच आहे, टेस्ट इकडं बदलते. पाचवा खाल्ला तर, सहावा खाल्ला तर, दहावा खाल्ला तर मेलो तरी चालेल, पण आता तर एक एक थेंब नाही घेणार, एक कण नाही घेणार. तसं देवताचा आनंद कुठे ते कमी होत असतो. आणि त्याचं दुसरं अधिक अजून एक कारण सांगतो तुम्हाला. तुम्हाला सगळ्यांना ही छोटी छोटी कारणं, आपण त्याच्याकडे जात नाही. देवाच्या मंदिरात गेले आपले देव आणि आपल्याला जायला काय होतं, आम्हाला चालत नाही का चालत नाही? देवतेच्या मंदिरात जायला का चालत नाही त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण तुम्हाला आज पहिल्यांदा सांगतो मी. अर्थात युट्यूबला सांगितलेले, आपण परमेश्वराचे भक्त, देवता परमेश्वराच्या भक्त. आपल्यासाठी देवाने एवढ्या सृष्टीचा पसारा रचलेला आहे. गावोगावी घरोघरी देव अनवाणी पायाने बिना कपड्याचे फिरले, ते सगळे देवता बघताय. पण देवाला कोणी सांगावं? देवाला विनंती केली तर देव म्हणतात नाही, मी माझ्या मर्जीने फिरतोय. कुणासाठी फिरतायत? म्हणजे जीवासाठी. परमेश्वर जीवाचं रान करतात. हे दुःख त्या देवतांना बघवत नाहीये की आम्ही आहोत 81 कोटी 1.25 लक्ष 10 देवता आहोत, तुम्ही आम्हाला सांगा काय काम करायचंय. पण देव म्हणतात नाही, तो जीव माझा आहे, मला जावं लागेल, कारण त्याला भक्तीने वश. आणि मग देवाने सांगितलेलं आहे की त्यांच्या आपल्यामुळे त्यांना त्रास होईल, देवतांना त्रास होईल असं वागायचं नाही. त्यांच्या मंदिरात जायचं. एका पक्षाचा कार्यकर्ता असेल तो बैठक दुसऱ्या पक्षाच्या कार्यालयात बोलवेल का? जर बोलवली त्याला वरिष्ठाचा फोन येतो का नाही लगे, काय रे काय विचार आहे काय पक्ष बदलायचा बदलायचा?
सहन होतं का? नाही. मग देवतांना त्रास होऊ नये, कारण त्या काहीच त्यांचं ना आपलं वैरत्व आहे. का वैरत्व आहे? कारण आपण जन्मानुजन्माचं जे पाप जोडून ठेवलेलं आहे, जे कर्ज, जे ऋण त्यांच्याकडून घेतलेलं आहे, ते न फेडताच आपण वरचा मोठ्याचा वशिला लावलेला आहे परमेश्वराचा. म्हणून त्या दात खाऊन राहतात. एवढे दिवस त्रास दिला देवाला, आता शहाणा झाला का? आणि देवाने सांगितलेलं आहे की तिकडे जाऊ नका, म्हणजे देवाची आज्ञा मोडली. कोणी? भक्ताने, जीवाने. आणि मग परमेश्वराने सांगितलेले, यानं आमची आज्ञा मोडली.